Hello everyone, welcome back to Krisha Trisha's World. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे Krisha Trisha's Worldमधील आणखी एका नवीन Vlogमध्ये. तर आजच्या Vlogमध्ये तुम्ही पाहणार आहात Krisha Trishaचे evening routine, सुट्टीचे evening routine काय असतं ते. So let's start the video आणि Vlog हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
स्टडी करतो बाबू. हा, गुड गर्ल आहे.
मम्मा,
Krisha trisha सुट्टीमध्ये स्टडी पण करता बरं का, फक्त खेळत नाही ना.
मम्मा, तुला एक सांगायचंय. अगं
बघू कितीपर्यंत लिहून झालं त्रिशूचं. अरे वा, गुड गर्ल.
पर्यंत
40 पर्यंत झाले. तू पण स्टार्ट कर आता, चल.
आता इथे 41 येते. आता मी 11 आणि
येस, आता Krisha trisha मस्त खेळून आल्या, खालून फ्रेश झाल्या. त्याच्यानंतर आता स्टडी करता, पेंटिंग कलरिंग करून झालं. त्रिशू काय ग, तू बोलत नाहीयेस? <laughs> सगळ्यांना दिसू दे एकदा तुमचा फेस.
मग तुम्हाला एक सांगू का? तुम्हाला आहे ना, मम्मानी आम्हाला नवीन दुकान दिली, किती छान आहे ना.
हो.
आणि तुम्हाला मम्मा दिसतच नाही, मम्मा व्हिडिओ करते रोज.
<laughs> चला राईट करा, मग जेवण करूया, बाबा येतील तोपर्यंत. आणि बाबीला मिस करताय का?
हो, मी
बाबीला कोण मिस करतंय? दीदी तू करते मिस?
हो, मी तर झोपते ना तेव्हा मला त्याची सारखी आठवण येते.
हो ना. बाबीची
हा, मिस you बाबी, लवकर ये ना.
वाट बघते Krisha trisha.
हा,
दे आता गेल्या त्या, त्या म्हटल्या मोनिका दीदी नाही आली लवकर, मग आम्ही जातो.
बापरे, मग आता काय करू मी?
आता तुम्ही रडा, Krisha Trishaची आठवण येते तर रडा थोडं.
दीदीने त्यांनी मला का नाही सांगितलं? मला फोन पण नाही केला की जाणार आहे म्हणून.
हो ना, आता
आता काय करू? मेहंदी काढायची राहिली माझी.
आता माझ्या हातावरती काढा मेहंदी.
अय्या, आणि मग मी ते हे आणलं होतं खेळायला, आता त्याचं काय करायचं?
काय आणलेलं खेळायला? <laughs>
भारी दिसतंय. एक नंबर.
आम्ही केक केलाय.
कसं
बरं का?
ओ बाई, एक नंबर.
गरम होत होतं म्हणून केला.
नाही ग, ये नाही.
आता कशी?
येशील ना कसं?
कसं फसवलं मोनिका दीदीला.
मला वाटलं खरंच गावाला गेली तू. तिला निघताच येत नाही. गट्टू डोकं.
त्याच्या पाठीमागे नको जाऊ, गरम होत.
मम्मी, नंतर माहिती का तिथं काय आली?
हो.
कार्टून वाटलं.
केलं हेअरकट?
हा?
बघू.
रब्बर घे, चल, गरम झालंय ना.
केलंय.
सकाळ.
Oh no, मैं कुछ ज्यादा ही सो गई, मैं लेट हो गई. लेट झाली.
तोंडात नको भरू त्याला. Krisha trisha त्यांचं फेवरेट कार्टून बघतात, माशा अँड the beer. जेवण वगैरे झालंय ना?
आणि आणि पवित्र ए माझी टीम मध्ये मी तुला अजून गोष्ट सांगणार आहे. फ्रेंडची म्हणजे आपल्या नाही कोणत्या पण वीर ज्ञानंदा, हा आमची ज्ञानंदा आहे, ज्ञानंदा, रनी, पवित्रा, सॉरी पवित्रा, इशिका, ज्ञानंदा, चुटकी, अन्वी, लेवा, सुविशा, शुटकी. किती आहे? 1 1 2 3 4 5 5 5 1 2 3 4 5. आमची पण पायच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ना, सुशा आहे ना आमची तुमच्या ह्याच्यात होते. तुमची तुझ्या.
नाही.
हे घे.